फलटणमधील भूमापन क्रमांक 64 84 64 84 अ ह्या सर्वे नंबरमध्ये बऱ्याचशा बिल्डर लोकांनी प्लॉट खरेदी करून बांधकामे वगैरे चालू केलेले आहेत. ते बांधकामे चालू करताना नियमित नगरपालिकेकडून ते बांधकाम परवानगी घेतलेले आहेत आणि बांधकाम परवान्यानुसार ते बांधकाम सर्व चालू आहे. बांधकामासाठी बँकेकडून अर्थसहाय्य सुद्धा झालेलं आहे आणि अशा स्थितीत आत्ता नगरपालिकेने काही बऱ्याचशा बिल्डरनी त्या बांधकामाचं रेरामध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा केलेले आहे आणि अशा केसमध्ये नगरपालिकेने आता ह्या बांधकामात आहे असं म्हणणे हे मला माझ्या दृष्टीने जरा चुकीचं आहे असं वाटतं. तर ह्याचा खुलासा नगरपालिकेने द्यावा.
त्याच्या संबंधित जेवढे सगळे सर्वे नंबर आहेत त्याला नगरपालिकेने रितसर परवानगी दिलेली आहे. टाउन प्लॅनिंगचे अभिप्राय सुद्धा घेतलेले आहेत. टाउन प्लॅनिंगने अभिप्राय दिल्यानंतरच नगरपालिकेने सगळ्यांना परवानगी परत कंप्लिशन सर्टिफिकेट हे सुद्धा दिलेलं आहे. आणि हे काम होऊन गेले जवळजवळ 6-7 वर्ष झालेले आहे. मागे 4 वर्षापूर्वी पण हा विषय आला होता, त्यावेळेला नगरपालिकेने हा विषय निकालात काढला पण होता. तरी आता संबंधित नवीन आता परत संदिग्धता हा शब्द वापरल्यामुळे सगळ्यांच्यात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी नगरपालिकेने त्याबाबत खुलासा करावा अशी क्रेडाई व बिल्डर असोसिएशनतर्फे आमची विनंती आहे.
त्यामध्ये जी बांधकाम आता चालू आहेत, जी चालू होणार आहेत, जी बांधकाम पूर्ण झालेली आहेत, ही बांधकाम पूर्ण अधिकृत असून यामध्ये कोणत्या पद्धतीचं फेरबदल किंवा काही केलेलं नाही. जे काल उपोषण करते यांनी जे आपणास नगरपालिकेच्यासाठी ह्या 64 84 64 84 64 82 या लेआउटमध्ये जी बांधकामं अनधिकृत चालली असं त्यांनी सांगितलं होतं. त्यासाठी नगरपालिकेने त्यांना एक पत्र लिहून त्यांचं उपोषण उठवलेलं होतं की हे यासाठी आपण सध्या तांत्रिक पुनर्तपासणी करून आम्ही निर्णय घेऊ.
संदिग्ध आणि तांत्रिक पुनर्तपासणी.
परंतु आमचं असं म्हणणं आहे की या तिन्ही सर्वे नंबरमध्ये पूर्ण आम्ही सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून यामधील सर्व बांधकामे अधिकृत आहेत, त्यामध्ये कोणत्या प्रकारचं अनधिकृतपणा नाही आहे. आणि
पालिकेनेच परवानग्या दिलेल्या आहेत रितसर सगळ्या खातरजमा करून, आणि त्यांनीच पुन्हा असं संदिग्ध आहे म्हणणं हे जरा चुकीचं वाटतंय.